नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश सावंत, एक सामाजिक कार्यकर्ता, परत एकदा तुमच्या भेटीला. आज पुन्हा एकदा बघा, हे शांतता रॅली मनोज जरांगे पाटलांची हिंगोलीमधून निघाली, परत परभणीमध्ये <clears throat> आज झाली. आज परभणीमधून ते पुढे निघतील. तर या शांतता रॅलीमध्ये परत एकदा काय उत्साह दिसतोय बघा, किती मराठ्यांची लोकं तिकडे उत्साहाने सहभागी होत आहेत या रॅलीमध्ये. आणि महत्त्वाचं म्हणजे या रॅलीमध्ये काही बाकीचे समाज पण सामील आहेत. त्यांना खरंच ते ते जरांगे साहेबांचं नेतृत्व आवडलेलं आहे आणि या नेतृत्वाला ते साथ देताना दिसत आहेत. तर माझी परत एकदा ह्या सर्व मराठा समाजाला विनंती आहे, तुम्ही परत एकदा जरांगेच्या बरोबरच राहा. आता विधान परिषद जे इलेक्शन येणारं दिसतं आहे, तर त्याच्यामुळे बरेचसे त्यांच्यावर ते प्रेशर येईल. काही सध्या असलेलं गव्हर्नमेंट त्यांच्यावर प्रेशर टाकेल. ते काही परिस्थितीतून जात असताना आपण मात्र त्यांच्यासमोर बरोबर राहणं हे मात्र मराठ्यांचं एक सर्वसामान्यांचं कर्तव्य आहे, हे मी समजतो आणि हे तुम्हाला मी सांगू इच्छितो की तुम्ही त्यांच्याबरोबर राहा. कारण काय आहे, आता बऱ्याच वर्षापासून आपण हे लढाई लढलेलीच आहे. आज सगळे लोक सांगायला लागलेत की जरांगे यांचा माणूस आहे, त्यांचा माणूस आहे, शरद पवारांचा माणूस आहे. आम्हाला काही घेणं देणं नाही, शरद पवारांचा माणूस असेल ना आणि कोणाचा असेल. सर्वसामान्यांची प्रतिक्रिया मी व्यक्त करतो आहे. ते सर्वसामान्यांना काय पाहिजे? आम्हाला सर्वसामान्यांना त्यांचं हक्काचं आरक्षण पाहिजे. आज शेंडगे साहेबांचं मी थोडंसं ते त्यांची पत्रकार परिषद चालू होती, त्यातलं एक वाक्य ऐकलं की हे मराठा समाज किंवा हे जे समाज आहेत ते 75 वर्षापासून हे त्यांचं आरक्षण ओरबडण्याचे पाहतो आहे. तर मी हे शेंडगे साहेबांना, प्रकाश शेंडगे साहेबांना सांगू इच्छितो, तुम्हाला मागे जाऊन काही काळ बघावं लागेल की आरक्षणाचा लीडर कोण होता. मराठ्यांनीच हे आरक्षण देऊ केलेलं आहे. शाहू महाराजांची तुम्ही पूर्वीचा इतिहास तुम्हाला चांगला माहीत आहे, पण तुम्ही चुकून बोलला असाल त्या वाक्य तुमच्या त्या पत्रकार परिषदेमध्ये, पण ते काही लोकांना असं लागतं, तसं मला ते लागलेलं आहे. आमची काही ह्याच्यावरती तुम्हाला सूचना नाही, कारण आज मराठा समाजाला मी विनंती करतो आहे, मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून, आज OBC लोकांनी एका हाताने असं एक आपल्या गालावर जरी मारलं, एखादी थोबाडीत जरी मारली तरी आपण घ्यायला हरकत नाही, कारण आज काळाची गरज आहे. एकेकाळी हा मराठा समाज या सर्व OBCसाठी झटलेला आहे, त्यांना OBCचं आरक्षण मिळवून देण्यासाठी झटलेला आहे. पण काही OBC समाजातील नेते मंडळी जर ते विरोध करत असतील तर त्याला आम्ही काही करू शकत नाही. आम्ही फक्त शांततेच्या मार्गानेच हे आरक्षण मागतो आहे. OBCमधून मराठा समाजाला सामील करा म्हणतो आहे आणि त्याच्यात विरोध नसायला हवा होता, पण हा विरोध दिसतोय. आता तो फक्त नेते मंडळीमधूनच दिसतोय आणि खेडेगावामधील काही लोकांच्याकडून ते असं दिसतंय की थोडंसं अगदी तेवढा अपोज नाही आहे, अगदी तळागाळामधून अपोज नाही आहे. त्यांनाही असं वाटतंय की हे आरक्षण मराठा समाजाला मिळालं तर हरकत नाही, कारण हे आरक्षण फक्त तळागाळातल्याच लोकांना, मराठा समाजातल्या काही मागं राहिलेल्या, मागास राहिलेल्या, त्यांच्या परिस्थितीमधून ते मागास राहिलेल्या त्या लोकांनाच मिळणार आहे. तर परत एकदा माझी विनंती आहे, काही हे ओबीसीचे नेते आहेत, त्यांनी जास्त अशी विधानं न करता विचार करून विधाने करावीत आणि थोडंसं सहकार्याची साथ द्यावी, कारण एकेकाळी हा मोठा भाऊ तुमच्या <clears throat> पाठीमागे उभा राहिलेला आहे, हे मागे जाऊन तुम्हाला बघावं लागेल. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.